तर मित्रांनो बघा बघा कणस भाजायचं चालू आहे बघा इथं. मकाची कणस आज काढली ती पहिल्यांदा मका लावल्यापासून आज आमची मावशी बघा इकडे बाजू लागते बघा.
मावशीच भाजते, मी बाजू लागते.
होय.
<laughs>
<laughs> जाळ निभार लावलाय धाड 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 धाड.
काय भाजना म्हणून लावलंय त्याला आता मग. आता कसं भाजत नाही बघू, हाय का नाही वाटे.
कोणता तापल.
हो. नाही.
ठेव की नुसती वरणच तू धराली काय.
भाजलं तेवढं असू द्या आता कच.
आज मक्काची हुरडा पार्टी आहे बघा इथं.
कोणाला ध्यान नाही.
या खायला म्हणाव.
हाय का असं मुंबई पुण्यात
शेरगावात आहे ती की 10 रुपयाला एक.
पण असं चुलीवर भाजाय कुठली ती भट्टीवरती गाडा असते, त्याच्यावर भट्टी असते, त्याच्यावर भाजते ती.
40 आणि 50 रुपयाला एक,
ती बी गॅसचीच भट्टी असते का कोळशाची असते काय माहिती.
30-40 रुपयाला एक ठेवताच. कसं धाड धाड वाजतंय, फाट फाट.
फुटायला लागलेला आहे. काढा आता ती लय करपट होईल.
लय करपू नका.
नाही.
बाजलंय मावशी ते,
बाजूला का?
होय होय.
बाजलंय काढ लय एक मग तिकडे तसं काळफाट लागते काढ.
हे हिरवं लागल.
नाही लागत, चांगला आहे ती.
नाही लागत.
झालंय का?
हा चांगला आहे.
जरा काळ लागल तुमच्या हाताला.
बाप तिथेच ना, बाप मामील दे त्यांना दे.
मस्त
एक कापड आण जा आणू पुसायला.
तुला पळल.
ते पलीकडे कणीस ठेव की त्यात पण मा
मोडून
हम्म.
ते पण टाक की त्यात.
भाजलं की
बाजलं बाजू लय काळपट बाजू नका, खावटत नाही ते.
नाही जा का तुझ लागते बघ किती खाऊ.
नाही कवळा आहे वय.
तिने बरा मावशी भास किती.
शिवे दमकी ही तर बाजू द्या.
हा
तुम्हाला निबार खायचंय का?
हे असं टाकलं का योग हे असं धरवते.
नाही ते काढ काट त्यात घुसू की त्यात.
आ हाय की ते आता पिशवीत आता आणले काय की?
ते बाजूला नाही जरा असं ते.
नाही एक आहे त्यात लिंबू बी.
लिंबू आहे त्यात एक.
झाडाला आहे त्या गावात लिंबू.
हाय ती.
आणत जावा की लिंबू गेल्या गावात.
लिंबू पाणी पित असल्यावर नाही आता लय नाही ते, आता अजून फुलं लागायला लागली ती.
घ्या कणीस.
खा की तू.
पहिले बाया हुरड ज्वारीची बी भाजून
कुठं चालला आणट्या? बाळा आणायला? बर बर.
कुठे गेलाय तिकडं? बाळ चालत जाते का तुझी ते? नेऊन टाकले.
जाळ फुका, जाळ फुका.
कोण ठेवलंय? बापू.
बापू घे कणीस धर.
ते दे काड्या डबडा असतो कुणाकडं तरी वस्तीवर आणते.
कोण बघ की बापून पाडले, रडायला लागलं.
आत ढकलाय जरा त्याला.
हा, तुझ्या मागं बघ. हा, इथे झोपवतो पण तू खाई परत बाळ झोपू दे. खा खावा. नाही पळत आता, गार झालं.
असं हातान दाब की.
नाही जपत होय.
सळईच एक असाय पाहिजे नाही.
छान आहे,
सळे होती की बारी.
छान आहे की.
कुठं गेली सळई कोणास ठाव. आम्ही पहिला असंच भाजून खात होतो सळई.
आणि हे खा थोडं बघ, हा बघ.
आई भाजून द्यायची अशी सळईत घुसून.
खाली टेकलं का नाही इस्तय असं आज्या धरलं का भाजतंय ते. मगाच उलतानाचं लगेच भाजलं.
कोणाचं कुठली बाळ आणली, कुठल्या काळातली हुडकून लपून ठेवलं तुम्ही.
हे घे.
कणीस खा.
भाजलंय बाबा.
हा
वाजलंय असं लय करपून नाही ते मग. जपवत होतो.
कुठं बी टाकताय आणि मग बाळ हुडकून घेताय वे.
ध्यान येईल तेव्हा घेते.
ध्यान येईल तेव्हा. लय असलं का नको वाटतंय. हे करपलं बघ, ते काढा फुकारीनं.
खाली गेला. ए पोर.
खाली टाकू नका मातीत.
नाही याला काय होतंय.
त्याच्यावर पाल्यावर ठेवलं.
ते उचलते खालचं ते.
चांगलं स्वच्छ जागा आहे इथं, काय घाण आहे वे. धर बा हे तुला
नाही ते खात नाही.
खाई ना, हे काय दिलत की तिला बापला
नग म्हणते वे.
तिला आवडलं नाही वाटतं.
इथलं कुठे गेलं?
दिलं की परासने मोडून मी अर्ध्यात.
धर तू खा.
कवळं लय आहे का हे?
असू दे, चांगलं छान लागते का नाही लागत ते.
लागते थोडं.
उलट गोळमाट लागतं कवळं असलं.
आम्ही लय हे कवळं असलं का जरा एखादा का असं हे हिरवच खात.
हिरवच खाते तिला कवळं नुसत्या वळे बांधल्या.
रडाल की बाळ तसं.
मी तर खाती बाय.
मी बी खायची पहिले, आता नाही खात.
मग रडत असते की बाळ. लाळ तसं करतेस का?
भाजलंय बघा ते,
नाही का ह्या बाजून
भाजलंय, लाल भडक दाणं झालं त्याचं. लय करपू नका.
बाज थोडं.
बाळ कधीच खाते का?
विचार बरं खातो का? हं? खाते का? हा, थांब तिथली घेऊया.
आमच्यापाशी बाळाला खायला नाही.
हं?
खनीच तिचं बाळ खातंय.
खात नाही? खा म्हणून, छान आहे. तू थोडं खा मग, बाळ खाते ग. तू खायला लागलेलं बघितलं ना की बाळ. तू खा. तुझं बघून खात ग बाळ. तू खाल्लं ना की तुझं बघून बाळ. हो ना?
सगळं खाते.
कुठं खाल्लं?
आणट्या आणट्या का बरं खात नाही रे?
तिचं बाळ खात नाही पण ती खात नाही.
बस मला.
आहे का तेवढं? खा परत कशाला खातोय बोरल्या वर्षीच बघ.
बरं, रडल की बाळ.
नाही, आता करायची मका अजून पुन्हा.
आता हिर पाडल्यावर बघा करायचे अजून एकदा.
नवा बर भाजून तर कोण देत या तेव्हा.
आता आता पाणी झालं का करायचं, आता माळवं लावायचं जरा ठिबकवर.
नाद करून शिनी भाजाय पाहिजे नाही शिजवाय पाहिजे ते हायती का म्हणून.
कोण द्यायचं तुम्हाला बस?
सांगे हिला, हिला सांगे जरा.
दोन हात, डोळे,
ती मग तिला बरे सांगाय आले इथं <laughs> नाही.
हे डोळे दोन, हे नाक, हे दोन हात, हे दोन पाय आणि हे दोन कान, डोळे.
मामाला बापू, मामाला दे.
गाठ मारली.
पळत जा, पळलं.
गरम गरम छान लागते ते. असली कणस नाहीच ते तिच आपली आहे ती म्हणून लोकायातली निबार तर झालेली असते ती.
नाही नाही, भारी असतंय, भारी लागतंय.
हा, मांडीवर झोपू तुझ्या. गाणं म्हण बाळा तू.
कशी लागलं.
ती बी भाजली आता.
बुडक्यापाशी थोडं राहिलं होतं वाटलं. दिसतंय का बघते.
हो दे म्हणते टाक आता.
बस बस, लय बाजू नको.
नाही ग.
इथे ठेव.
आहे ना, हिरवं लागत नाही ना.
कवळा बिळ मला झार लागतंय.
तेव्हा हे टाका पलीकडे.
पडले असते ना आता.
ते पलीकडचं काय की मुळ्याचा धर होत.
कसं बापूला बसू दे की, आपला बापू आहे ना. इथे ये बापू, तू इथे ये. इथे छान रडू नको. चालेल का नसेल ते चालेल.
हलमा कुठे गेला? हलमाला द्या की थोडं.
कुठे गेला तकडं कोणा?
जा आबाला बोलवून आण.